एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
हेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींसाठीच्या कार्यक्रमात आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार. श्रोते हो, आज सहा डिसेंबर म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. ऐकूया त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतमातेच्या महान सुपुत्रापैकी एक आहेत. डॉक्टर आंबेडकरांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते हे आपण सर्वच जाणतो. समाजातील अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी दिलेले योगदान प्रचंड महत्त्वाचे आहे. महान अर्थतज्ञ, थोर समाजसुधारक, महत्त्वाचे समाजशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ञ असे अनेक पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वाला होते. डॉक्टर आंबेडकर समाजाच्या तळागाळातील लोकांच्या उद्धारासाठी सदैव लढले. त्यांचा विविध धर्माच्या तत्त्वज्ञानाचा गाढा अभ्यास होता. ते एक जगदविख्यात वकील सुद्धा होते. मात्र त्यांनी स्वतःला सामाजिक चळवळीसाठी वाहून घेतल्यामुळे वकिलीच्या क्षेत्रात त्यांना फार वेळ देता आला नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तेव्हाच्या बंगाल प्रांतातून आणि नंतर मुंबई प्रांतातून संविधान समितीवर निवडून गेले. या समितीच्या अधिवेशनाच्या चौथ्याच दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी डॉक्टर आंबेडकरांना आपले विचार मांडण्यासाठी निमंत्रित केले होते. आपल्याला भाषण करण्याची संधी एवढ्या लवकर मिळेल अशी अपेक्षा नसल्यामुळे आपली तयारी नसल्याचे ते म्हणाले. मात्र भविष्यातला भारत कसा असेल याबद्दलचे त्यांचे व्हिजन त्यांनी त्या दिवशी मांडले होते. राष्ट्राचे भवितव्य ठरविताना लोक, नेते, पक्ष यांच्या प्रतिष्ठेचे नव्हे तर देशाच्या सामूहिक प्रतिष्ठेचे मूल्य हेच प्राधान्य असले पाहिजे असा त्यांचा आग्रह त्यांनी सातत्याने मांडला.
आपण सर्वजण भारतीय आहोत अशी भावना निर्माण करणे हे आपले उद्दिष्ट आहे. काही लोक म्हणतात की आपण प्रथम भारतीय आहोत आणि मग हिंदू किंवा मुस्लिम आहोत. हे मला पटत नाही, आवडत नाही, मी त्यावर समाधानी नाही. आपली निष्ठा केवळ भारतीय असण्याशी असावी. त्या व्यतिरिक्त धर्म, संस्कृती किंवा भाषा यामुळे निर्माण झालेली इतर कोणतीही निष्ठा मला मान्य नाही. आपण आधी, नंतर आणि शेवटीही फक्त भारतीय असावे, इतर काहीही असू नये, असे ते म्हणत. संविधान समितीच्या अधिवेशनातील हे भाषण करताना आपण मसुदा समितीचे केवळ सदस्य नसू तर प्रमुख असू याची डॉक्टर आंबेडकरांना कल्पनाही नव्हती. देशाची राज्यघटना ही एक उत्क्रांत होत जाणारी गोष्ट असावी, तो एक स्थिर गोठलेला दस्तावेज नसावा असे डॉक्टर आंबेडकर यांचे मत होते. देशातील कित्येक पिढ्यांना एकच घटना, एकच संविधान यांनी बांधून ठेवू नये असे त्यांना वाटत असे. बदलत्या काळाप्रमाणे, समाज रचनेप्रमाणे त्या त्या काळातील गरजेला अनुसरून नवीन पिढीला दोन्ही सभागृहांच्या दोन तृतीयांश बहुमताने संविधानामध्ये बदल करण्याचे अधिकार असावेत अशी तरतूदही त्यांनी केली. असे केल्याने संविधान अधिक सक्षम आणि लवचिक होईल असे त्यांचे म्हणणे होते. यातूनच त्यांचे द्रष्टेपण अधोरेखित होते. डॉक्टर आंबेडकर हे संविधानाच्या नैतिकतेचे पुरस्कर्ते होते. आपण स्वतःसाठी निर्माण करत असलेल्या लोकशाहीत मूलभूत हक्कांच्या बाबतीत संवैधानिक तत्वांना संबोधित करण्यासाठी बदलत्या गरजा स्वीकारणेही आवश्यक असल्याचे त्यांचे मत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनमध्ये पाच लाख अनुयायांसह बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचे लेखन पूर्ण केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये नवी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले गेले. अशा या ज्ञानाच्या अथांग सागरास विनम्र अभिवादन. मंडळी, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार या कार्यक्रमाचा भाग पहिला. विषय आहे शेती. कार्यक्रमामध्ये सहभागी तज्ज्ञ आहेत डॉक्टर संदीप कदम आणि सहाय्यक प्राध्यापक रुपेश राऊत.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार. हॅलो कास्तकार.
हां, तर आम्ही का नाही प्रेमदास बडगे पुलगाववरून बोलतो. हां, तर आम्हाला का नाही शेतीच्या बाबतीत विचारायचं होतं.
बोला ना, काय विचारायचं आहे?
हां, आमच्यावाल्या जे तुरीचे जे फुलं आहे मॅडम, त्या का नाही म्हणजे फुलं येतेत आणि गळून जातेत.
अच्छा, फुलं येत आहे आणि गळत आहे.
हो हो, तर याला उपाय सांगा बा, काय काय नाही तर.
बरं बरं, ठीक आहे प्रेमदासजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत आमचे तज्ज्ञ डॉक्टर कदम सर, ऐका त्यांच्याकडनं.
हो, बरं, ठीक आहे.
हां, नमस्कार बडगेजी.
हां, नमस्कार साहेब.
कुठे आहे तुमची शेती?
आमची वाली शेती का नाही हिवरा हाडके पुलगावपाशी आहे.
हिवरा हाडके पुलगावजवळ, विजय गोपालजवळ.
हो, नाही, विजय गोपाल जवळ नाही आहे हे, पुलगावला म्हणजे इकडे कठीण माता मंदिरच्या पुढं आहे आमची शेती.
ओके, ठीक आहे ठीक आहे. किती आहे शे आपलं किती तूर आहे तुमची?
हो, आमची वाली तूर आहे तीन एकरमध्ये आहे तूर पयाची.
अच्छा, पाणी वगैरे दिलं काही कोरडवाहूच आहे?
नाही, पाणी नाही दिलं साहेब, दोन वेळा पाणी दिलेलं आहे. एक वेळा आम्ही शेंगा तोडल्या होत्या, अडचण आली तिथं, तर ते मग आम्ही विकल्या बाजारमध्ये.
हां हां हां.
तर आता का नाही आम्ही जो फुलं येतेत पण ते गळून जातेत.
हो, एक तर गळून जाते. ओलावा कमी झाला आहे जमिनीतला का ओलावा भरपूर आहे? काळी.
ओलावा भरपूर भरपूर आहे साहेब, म्हणजे कारण का आमच्या शेतीपासूनच नाला आहे, नाल्यातलंच पाणी आहे आमच्या इकडे.
ओके, ठीक आहे. तर तुम्ही जे किती किती स्प्रे झाले तुमचे, फवारे किती झाले आतापर्यंत?
आतापर्यंत फवारे आमचेवाले पाच फवारे झालेले आहेत साहेब.
पाच फवारे झाले. आता जो सहावा सहावा फवारा वापराल तुम्ही त्यामध्ये त्यामध्ये तुम्ही नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड, ज्याला प्लॅनोफिक्स असे म्हटलं जाते.
हो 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 हां, पॅनोफ्लिक्स म्हणजे मराठीमध्ये?
हो हो. एन ए हो, मराठीमध्ये एन ए ए प्लॅनोफिक्स, ते पंपाला दहा मिली वापरा.
हा,
जे
म्हणजे एका एका पंपाला किती?
दहा दहा मिली.
हा, दहा मिली. हा
हो, आणि तुमचं जे औषध रेग्युलर वापरता तुम्ही अळी कव्हर करण्यासाठी वगैरे ज्या फवाऱ्यात, त्यासोबत हे औषध एक्स्ट्राचं वापरा.
हा हा, अजून?
अजून झिरो बावन्न चौतीस एक झिरो बावन्न चौतीसचा एक किलोचा पुडा मिळतो आणि ते जवळपास वीस लिटरचा पंप आहे ना तुमचा?
हा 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 हो, तर बाबू ते लिहून घे रे बा, एका डायरीवर लिहून घे बरं यांची औषधी.
हां, लिहून घ्या.
हा हा
झिरो झिरो बावन्न चौतीस हे टाका.
हा, झिरो हा
झिरो बावन्न चौतीस जवळपास शंभर ग्रॅम, म्हणजे एका किलोच्या पुड्यात दहा पंप करायचे.
हा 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 बरं.
आणि प्लॅनोफिक्सची जी शंभर मिलीची बॉटल भेटते त्याच्यात दहा पंप करायचे.
बरं.
ठीक आहे. बाकी औषध तुम्ही जसं वापरता तुमच्या नियमाप्रमाणे किंवा तुम्ही जसे रेग्युलर वापरता, अळीसाठी इमॅमेक्टिन वापरत असाल अळी कंट्रोल करण्यासाठी, किंवा कोराजन वापरत असाल, बरोबर आहे?
हो. हो. हो, तर मागं का नाही साहेब आम्हाला ते अकोला कृषी केंद्रातून आम्हाला फोन आला होता, आम्ही फोन केला होता तर.
बरं बरं बरं. काय म्हणाले होते?
तर मग ते म्हणाले का बा ते तुमचं म्हणे माती परीक्षण झालं का बा म्हणे.
हो हो. तर माती परीक्षण यावर्षी करून घ्यायचा.
तर मी हो.
उद्याच्या म्हणजे पुढच्या वर्षीसाठी पीक निघाल्यावर माती परीक्षण आठवणीनं करून घ्यायचा.
हो. हो. हो.
माती परीक्षण कसं करायचं, काय करायचं याच्यासाठी तुम्ही अकोला कृषी विद्यापीठासोबत किंवा आमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला तरी चालते.
तर हो.
ठीक आहे.
तर बरं हे तुम बरं हे तुमच्या संग कॉन्टॅक्ट केव्हा करावं लागेल?
केव्हा केव्हाही करा ना. आमचा नंबर कृषी संशोधन केंद्र यवतमाळ, इथे तुम्ही नंबर देऊ का तुम्हाला?
तर नंबर हो द्या ना.
लिहा,
हो.
अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी
अठ्ठ्याण्णव पन्नास
शहाऐंशी
शहाऐंशी
तेरा बारा.
तेरा बारा.
हो,
हां, अठ्ठ्याण्णव शहाऐंशी हां हां
पन्नास तेरा बारा. कधीही कॉन्टॅक्ट करा तुम्ही. ठीक आहे.
बरं.
हां.
तर अजून आम्ही काय म्हणतोय, आमच्या वावरात का नाही आता हे गहू पेराचा आहे, तर कोणत्या महिन्यात गहू पेराचा?
आता गव्हाची तर तारीख चालू आहे ना सध्या. आता डिसेंबर लागला, उलटा हो
हो काय हो, तर काय काही लोक पेरून आले गहू.
हो, पेरून टाका ना. तसा वेळ झालेली आहे, पण तुम्ही पेरून टाका, चालते.
हो. तर बरं, गहू कोणता पेराव साहेब?
आता गहू तुमच्या इथे जो प्रसिद्ध असेल, तुम्ही जनरली कोणता वापरता?
आमच्या इकडे लोकल चालू आहे.
हां, लोकलच वापरा मग तुमच्या इथं जो वापरता तुम्ही, किंवा आम्ही जे अकोल्याची जी व्हेरायटी आहे डब्ल्यू एस एम ही सांगत असतो, पण तिचं बियाणं वगैरे तुम्हाला तिकडे उपलब्ध होणार नाही.
हो.
तुमच्याजवळ जे उपलब्ध बियाणं असेल ते वापरा आणि लवकरात लवकर पेरून या.
असं. तर आम्ही हां, तर आम्ही मागच्या वेळेस नर्मदावाला पेरला होता गहू.
हो, नर्मदाचाही गहू चांगला आहे. हो हो.
हो.
प्रायव्हेट कंपनीचेच जनरली आपले शेतकरी प्रायव्हेट कंपनीचेच गहू वापरतात.
तर
तुम्ही घरी घरी खायसाठी पाहिजे तुम्हाला का विकायसाठी पाहिजे?
बरं. नाही, विकासाठी पाहिजे ना.
विकायसाठी पाहिजे ना.
हो.
ठीक आहे, काही हरकत नाही. तुमच्या इथे जो प्रसिद्ध असेल तो तुम्ही वापरा.
ना, गेल्या वर्षी मी का नाही नर्मदा पेरला होता, तर आता ह्या वेळेस आम्ही लोकल पेरतो म्हणलं बा.
लोकलपेक्षा तुम्ही सीडचंच घ्या ना, बियाणंच घ्या ना.
हां, मग तसं करावं मग.
हो, बियाणंच घ्या तुम्ही, लोकल घेऊ नका, बियाणं घ्या.
बरं ठीक आहे.
ठीक.
तर बरं याले फवारे किती लागेल मग?
कशाला?
ह्या आपल्या याले गव्हाले?
गव्हाले फवारे पहिले तर तणनाशकाचा मारा लागते, ऑक्झिफ्लुरोफेन.
हां, तर आम्ही हे वावर नागर नुगर केला आहे आणि आम्ही का नाही ते तण मेला पाहिजे म्हणून तणनाशक मारलं आहे साहेब आता.
अगोदर मारलं,
हो, अगोदर मारलं.
पण तरी पाणी दिल्यावर जे तण निघते की नाही त्याच्यावर एक तणनाशक मारावंच लागते.
हो.
ऑक्स ऑक्सिफ्लोरफेन नावाचं तणनाशक भेटते, स्वस्त असते ते, ऐंशी रुपये शंभर रुपयाची डबी.
हो हो. हो. हो.
त्याच्यात दहा पंप बहुतेक करावं लागते आणि ते फवारून द्यायचे व्यवस्थित, फक्त सुटू नाही द्यायचं फवारायच्या वेळेस, तुमचं तण कवर होऊन जाते.
हो. हो.
ठीक आहे.
बरं ठीक आहे. हो, तर माझं नाव प्रेमदास राजाराम बडगे आणि रायना हिवरा हाडके आहे.
हो हो, जरूर जरूर, तुम्ही केव्हाही फोन करा, मी फोन नंबर दिला आहे तुम्हाला.
हां. हो हो, ठीक आहे.
ठीक, चला, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
हॅलो,
हां, हॅलो.
मिळालं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर?
हो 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 हो.
फोन केल्याबद्दल धन्यवाद.
हा, धन्यवाद.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
मॅडम हॅलो कास्तकार, नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला, काय नाव आपलं?
माझं नाव राहुल माणिकराव थूल, जळका पटाचीहून बोलताय मॅडम.
बरं थुलजी, आज आपल्याला शेतीविषयक प्रश्न विचारायचे आहेत, विचारा.
हो मॅडम, शेतीविषयी. मॅडम, च चण्यावर कोणता फवारा मारायचा आता?
ठीक आहे थुलजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत आमचे तज्ज्ञ प्रोफेसर राऊत सर, ऐका त्यांच्याकडनं.
हो मॅडम.
हं. नमस्कार रोलू.
नमस्कार सर.
हं, किती एकर आहे चना तुमचा?
दोन एक करा सर.
दोन एकर आहे. आता कधी पेरणी आहे ती झाली त्याची?
एक तारखेला.
हो का? आता फुलावर वगैरे आहे का मग?
हां,
या एक तारखेला झाला का?
एक नोव्हेंबर, आता मागचे एक महिना झाला.
एक महिना झाला. पाणी वगैरे दिलं होतं का?
हो, पाणी झालं ना सर, दोन पाणी एकच पाणी झालं आहे.
एकच पाणी झालं ना?
हो, जमीन बदाडी आहे.
तर आणि हां हां डवरा वगैरे म्हणजे
डवऱ्याचं नियोजन आता सर उद्या लावतो तो डवऱ्याचं.
हां, डवरून टाका त्याला लवकर, म्हणजे कसं तण जे आहे ते निघून जाते. आणि नाही तरी तरी थोडीशी जमिनी जमीन भुसभुशीत होऊन जाते ना.
तणाचं प्रमाण नाही सर काही तिथं, तण तर काही जास्त.
तर आणि तण असन ते चाललं जाते त्याच्यासोबत.
हां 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 हां
आणि त्याच्यानंतर आता त्याला तुम्ही एक <clears throat> micronutrient येते, सूक्ष्म अन्नद्रव्य,
हां हां
विद्यापीठाचं पण येते,
हां
पी के व्ही मायक्रोन्युट्रिएंट म्हणून, त्या त्याचा पन्नास एम एल प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन एक फवारा घ्या.
हां
सोबत सोबत त्याच्यासोबत तुम्ही वाटत असेल तर एकोणीस एकोणीस एकोणीसचा शंभर ग्रॅम ॲड करा.
हां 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 हां.
आणि आणि या दोन याचे फवारा घेऊन घ्या. आणि काही मर वगैरे काही आहे का तसं काही?
आता हां, मरी मरीचं नियोजन एलेंट वापरलं होतं सर, तर मर नियोजन थांबलं, मर थांबली.
मर थांबली ना?
हा, मर पूर्ण पण थांबली. आणि त्याच्यातनी वर कंपनीचं ह्युमिक जेल वापरलं होतं, चॅलेंजर वापरलं होतं, तर ब्रँचिंग बिंचिंग केली आहे त्याने ना.
हां हां. हां, ठीक आहे ना. मग आता हे मायक्रोन्युट्रिएंट आणि एक एकोणीस एकोणीसचा घेऊन घ्या. मरसाठी तुम्ही आ आधीच फवारा घेतला आहे, त्याच्यामुळे त्याचा काही गरज नाही सध्या.
आता हो, ते टायकोटर्मा फेकलं होतं त्याच्यातनी, त्यानं मरचं नियोजन.
हो, ट्रायकोडर्मा. हो, ट्रायकोडर्मा फेकलं होतं का?
बर,
चांगलं.
मर होती सर, आता मर तर पूर्ण पण थांब.
हां हां. ठीक.
आता फक्त पाण्याचं नियोजन कसं करायचं सांगा. आता पाणी दिलं नाही माझ्या दुसरं पाणी, महिना झाला.
पाणी आता जसं थोडा फुल फुलोरा आला की फुलोऱ्याच्या पहिले द्यायचं.
हां
आणि एकदा फुलं सुरू झाले किंवा चांगलं फुलात असताना पाणी देऊ नका.
हां हां, मग कमी असताना द्यायचं.
हा, कमी किंवा फुलोऱ्याची जेव्हा सुरुवात होते ना, तेव्हा पाणी देऊन द्यायचं एक.
हां हां
आणि त्याच्यानंतर मग लागल्यास घाटे, म्हणजे एकदा घाटे तयार झाले की नंतर लागल्यास अजून एक पाणी द्यायचं.
हां हां. सर माझी जमीन सर दोनच पाण्याची जमीन आहे, मग लय खूप बदाळ आहे, थंडाच वावर आहे.
हो हो, दोन पाण्यानं होऊन जाते ना. दोन पाण्याच्यावर काही गरज नाही. तसं यावेळेस तुमचा जर पाऊस चांगला होता त्याच्यामुळे उगवायच्या वेळेस काही पाणी द्या नसेल लागलं.
हां,
पेरणी झाल्यावर दिलं होतं का?
एक एक घंटे शिफ्ट दिली होती सर.
दिली का? हां, ठीक आहे ना. नाही तर काही कसं काही भागात आता चणे तसेच उगवून आले काळी मातीच्या हां.
नाही हो, ओलावा होता भरपूर, चना असाच निघाला.
हो भरपूर. हो, तेच म्हणून.
आता चण्याची ग्रोथ तर चांगली आहे भरपूर, म्हणजे चांगल्या फांद्या खूप काढल्या, जमीन मुळा बी चांगल्या आहे, मर तर कमी झाला.
हो हो. आता तुम्ही काय करा, फुलं सुरू झाले की पहिले पाणी देऊन द्या. आणि भ हो, आणि भर फुलाच्या ह्याच्यात पाणी देऊ नका, नाही तर मग फुलगळ होते.
बरं बरं, कमी दिसल्यावर? नाही नाही
आणि नंतर मग एकदा थोडेसे दाणे शेड हे झाले, घाट्या पकडल्या की नंतर दुसरं फवा पाणी देऊन द्या.
नाही, भर याच्यात नाही देत. बरं, तर एक आणखी प्रश्न होता सर माझा, एक होता प्रश्न
कशाबद्दल?
तर तुरीबद्दल होता सर.
हां, काय तुरीचं?
तुरीचं नियोजन म्हणजे आता तूर फुलावर आहे, फुल फुलाला शंभर टक्के फुलावर आलेले, तर पाणी त्याला देऊ का राहू देऊ?
हां हां हां. पाणी आता तसा तर ओलावा आहेच, त्याच्यामुळे मला नाही वाटत सध्या पाण्याची गरज असेल म्हणून. तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही पाहून घ्या, असं वाटत असेल तर द्या, नाही तर देऊ नका. आता तुम्ही त्याला काय करा, फुल फुल वर असल्यामुळे एकतर जे फुल खात अळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो त्याच्यावर.
हां हां हां
तर त्याच्यासाठी कोराजन म्हणून जे येते ते पाच एम एल, तीन ते पाच एम एलच्या दरम्यान दहा लिटर पाण्यामध्ये फवारून घ्या.
हां.
आणि आवश्यक वाटलंच तर एखादा एकोणीस एकोणीसचा फवारा घ्या.
अच्छा, कोराजन एकोणीस एकोणीस.
हो हो.
सर जैविक वापरलं चालेल का सर?
हां, चालते ना.
जैविक हा बनवलेला आहे घरी जैविक.
कोणचं बनवलं तर
जैविक अंडे अंडे बनवले, अंडे आणि गूळ आणि ताक,
हां, ते तुमचा आता हां हां हां.
दारू.
ठीक आहे. ते तुम्ही आता त्याचा अनुभव असेल तुम्हाला तर तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. पण तुम्ही आता याच्या आधी याच्या आधी करून पाहिलं असेल ना?
अनुभव हो हो करून पाहिला आहे सर, रिझल्ट आहे त्याचा.
हां, मग रिझल्ट आहे ना, मग वापरा ना.
हो हो.
म्हणजे तुमच्या अनुभवातून तयार केलेलं तर आहे ते मिश्रण, तर तुम्ही वापरू शकता.
बरं.
पण अनुभव नसेल तर मग थोडंसं आपलं कमी क्षेत्रावर त्या त्याचा प्रयोग करून पहा म्हणजे.
ते नाही नाही वापरला सर, मी दरवर्षी वापरतो. रिझल्ट विझल्ट आहे, भरपूर रिझल्ट, शंभर टक्के रिझल्ट आहे.
मग ठीक आहे ना, वापरा ना मग तुम्ही.
पण ते आता कसं वापरा, म्हणजे याच्यात वापरावं, ह्या लिक्विडमध्ये वापरावं का कसं स्पेशल वापरावं? कोणतं औषध फुटते म्हणते त्यांनी,
हां हां. नाही, आता तुम्ही मागच्या वेळेस मागच्या वेळेस जसं वापरलं होतं तसं वापरा यावेळेस.
तर स्पेशल मारू त्याचा अलग. हो, सेपरेट मारला होता सर त्याच्यावर.
हो हो, सेपरेट मारा मग. कसं अजून कशात काही मिक्स केल्यानं काय त्याचे रिझल्ट भेटतील ते काही आपण सांगू शकत नाही.
हां हां. नाही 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 बरोबर आहे बरोबर आहे.
हां, आणि मागच्या वेळेस तुम्ही त्याचा जसा वापर केला होता तसा करा.
हां हां.
हं.
आणि पराठीचं सर, पराठी थोडी का आता का मारावं का नाही फवारा?
आता तर पराठीचा सीझन संपतच आला आहे. आता फरदडच्या दृष्टीने पण ते काय पुढे त्याच्यावर मग गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढतो.
हो हो.
त्याच्यामुळे आता तुम्ही पराठीचं जर समजा आवश्यकता नसेल तर संपवतच घ्या सीझन. म्हणजे आता पराठीला काही ठेवू नका जास्त दिवस अजून. कारण मग गुल हो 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 हो, आता जे होईल ते समजा.
पहिले सर कापूस कमी निघाला, आता पराठी चांगली आहे थोडी, आता फ्लॅशवर आहे पराठी आता.
पण कसं आहे, जास्त लांबला तर मग त्याच्यावर गुलाबी बोंडअळी वाढ प्रादुर्भाव वाढल्यामुळे ते बोंड फुटतही नाही.
हां हां. हां हां हां.
आणि त्याचा मग त्याचा पु पुढच्या वर्षीसाठी पुन्हा अडचण तयार होते, त्याच्यात जे प्युपा वगैरे असतात.
बरं, मग पाण्याचं पाणी काय देत नाही सर मी आता पराठीचं, परा पराठी खाली करून टाकतो.
हो हो.
पराठे खाली करतो सर मग.
हो हो हो. म्हणजे आता जेवढा निघते तेवढा काढून घ्या. म्हणजे एखाद्या महिन्यात तुमचं जानेवारीपर्यंत मोकळं होते, जानेवारी फरवरीपर्यंत.
हां हां. हो, जानेवारी महिन्यापर्यंत होतं, तिळ्याला कामी पडत सर ते शेत ते शेत.
हो हो हो, चालते ना मग उन्हाळी तीळ वगैरे लावू शकता तुम्ही तिथे.
हो, होऊन जातं सर, खाली होते तोपर्यंत.
हो, ठीक आहे.
हो, ठीक आहे सर.
हो.
हॅलो
हां मॅडम.
तुलजी, मिळालं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर?
हो मॅडम.
ठीक आहे तुलजी, फोन केल्याबद्दल धन्यवाद.
हो मॅडम, ठीक आहे.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकारचा भाग पहिला ऐकलात. विषय होता शेती. कार्यक्रमामध्ये सहभागी तज्ज्ञ होते डॉक्टर संदीप कदम आणि सहाय्यक प्राध्यापक रुपेश राऊत. कार्यक्रमाला निवेदन आणि निर्मिती सहाय्य लाभलं होतं भावना कांबळे यांचं. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
हेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.